कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील मिर्ले येथील झोलाई केलमाई मंदिर हे सहा गावचे ग्रामदैवत आहे. या मंदिराचे जीर्णोद्धाराचं काम सहा गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन देवाचे पाणी उतरवून सुरू केले आहे. परंतु मिर्ले गावातीलच काही लोकांनी ग्रा या मंदिराच्या बांधकामाला विरोध केला असून महसूल खात्याला पत्रव्यवहार करून काम थांबवण्यात आलं आहे. या मंदिराची जत्रा यावर्षी मे महिन्यात असून मंदिराचे पावित्र्य राखून देवांची विधिवत प्राणप्रतिष्ठा होणे आवश्यक आहे. तरी थांबलेलं काम पूर्ववत सुरू करून सहकार्य करण्याची विनंती करण्यात आली आहे. अन्यथा अकरा फेब्रुवारी रोजी स्वतः ग्रामस्थांसह उपोषणाला बसणार असल्याचा इशारा खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तथा मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी दिला आहे. तसं निवेदन देखील खेडचे उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांना देण्यात आलंय. यावेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, मनसे प्रसिद्धी माध्यम प्रमुख सर्वेश पवार आदी उपस्थित होते.
त्या सर्व ग्रामस्थांनी, सर्व मानकऱ्यांनी आणि सर्व जनतेने ठरवून त्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. त्या पद्धतीनं देवीचं पाणी उतरवून एका जागी तिला पुन्हा स्थापित केलेलं आहे. आज या देवळाचं बांधकाम सुरू असताना काही असंतुष्ट लोक गावातली, ज्यांचा गावाशी काही संबंध नाही, अशी लोक या मंदिराला विरोध करून सरकारी अधिकाऱ्यांचा हाताशी धरून हे काम बंद पाडण्याच्या स्थितीमध्ये आहेत. गेले नऊ दिवस हे काम बंद आहे. तर येत्या मे महिन्यामध्ये या देवीचा उत्सव आहे, जत्रा आहे आणि म्हणून हे सगळे ग्रामस्थ हे मंदिर लवकर पूर्ण व्हावं यासाठी प्रयत्नशील आहेत. परंतु प्रशासन त्या पद्धतीने लक्ष देत नसल्यामुळे या तालुक्याची संवेदनशील परिस्थिती निर्माण होती काय अशी परिस्थिती आमची मिरल्याची झालेली आहे. कुठल्याही पद्धतीने योग्य मागण्या नसून या ग्रामस्थांवर गुन्हे दाखल करावेत, त्या ठिकाणी मूर्ती पुन्हा प्रतिष्ठापना करावी मोडक्या आमच्या मंदिरामध्ये, अशा पद्धतीच्या असंबद्ध भूमिका घेऊन या काही व्यक्ती त्यांनी उपोषणाला बसलेल्या आहेत. याला विरोध करण्यासाठी अखंड सहा गावातील लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि मी या महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या सगळ्या ग्रामस्थांच्या पाठीशी आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की हिंदू हिंदूंसाठीच सरकार आहे आणि या सरकारला सांगणं आहे की आम्ही ज्या गोष्टी करू त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. त्यामुळे या देवस्थानचं जे काम आहे ते येत्या काही दिवसामध्ये पूर्ण होईल. किती जरी या ठिकाणी संकट आली तरी देखील पूर्णपणे या ग्रामस्थांच्या पाठीमागे राजसाहेब ठाकरे उभे आहेत आणि म्हणून यांना आम्ही एक चार पाच दिवसाची मुदत दिलेली आहे की त्या उपोषण करत्या व्यक्तीला जर तिथनं हटवलं नाही तर आम्ही या ठिकाणी पूर्ण गाव या ठिकाणी येऊन तुमच्या समोर उपोषण करू असं देखील पत्र दिलेलं आहे. परंतु या प्रशासनानं सकारात्मक भूमिका घेऊन यातनं मार्ग काढण्याचं वचन या ठिकाणी दिलेलं आहे. येत्या दोन चार दिवसामध्ये जर का हे मार्ग निघाला नाही तर मात्र मोठ्या स्वरूपात या ठिकाणी आंदोलन होईल आणि याची पूर्णपणे जबाबदारी या प्रशासनाची राहील असं मला या ठिकाणी सांगायचं.